Good morning friend, hi. तर मला ना मी खूप दिवसापासून माझं ना खूप टेन्शनमध्ये यार. मला ना खूप माझ्या चाळीतले लोक ना pareshn करतात ते यार. काय बोलू, जाम टेन्शन. एक तर मला ना मी एवढा माझ्या टेन्शनमध्ये आहे ना मी. मला माझ्या मुलाचं बघायचं, माझं बघायचं आहे. ही बाजूवाली, हे चाळीतली लोक मला pareshn करतात ते. इथून हाकलाच्या मागे लागले ते मला चाळीतून. मी काय त्याच्या दरवाजामध्ये खायला प्यायला जाते का नाही ना, मी माझी जगते यार. मी एवढी माझ्या टेन्शनमध्ये आहे. अरे हे घर सोडून जा, हे घर सोडून जा चाळीतलं. हां, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? मी तुमच्या दरवाजा कारण नसताना हे लोक माझ्याशी भांडतात. ही माझी बाजूवाली बाई, काल दुपारीची गोष्ट, काल गुरुवार होता, शुक्रवार आहे. काल मी आहे ना गुरुवार ते गजानन महाराजांचा प्रकट दिन होता आणि ते छोटी छोटी कुत्र्याची पिल्लं असतात ना छोटी छोटी, ती माझ्या आहे ना दरवाजाच्या आपल्या घराच्या समोर आहे ना तिथे कुत्री फिरतात. तर कसं ना तिथे बसतात ते ना. माझा बाबू छोटासा आहे एकतर आहे ना, त्याला ना आत्ताच मी त्याची तब्येत ठीक नव्हती, दवाखान्यातून मी जाऊन आले, 2000 रुपये 1500 त्याच्यावर खर्च केला. पैसे मी कुठून आणू? हे लोक मला पैसे नाही देणार. मला माझं माहिती आहे, घरात बसले लोक नाव ठेवतात, बाहेर बसले तरी, बाहेर गेले तरी लोक नावं ठेवतात. अशी कपडे नको घाली तू अशी. अरे कशी राव मी मरून जाऊ? माधुरचं साले, मी मेल्यावरती तुम्हाला आता आनंद होईल, हे घर तुम्हाला होणार कब्जा, तुम्हाला तेच पाहिजे. बाहेर बाहेर त्यांना मी तिथं बसले तरी लोकांना pareshn करतात. ही माधुरचोद बाई भोसडीची रंडी, तिच्या नावाची त्यात जाऊन मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार आहे. मी तर तिला डायरेक्टली तोंडावरती पण शिव्या घातल्या. माझी बाजूवाली बाई आहे ती. मी ओटा मी आहे ना पाणी भरते, कुत्रा बसतात म्हणून तिथे, तर तिच्यासोबत ती कुठली तरी बाई बोलते आणि मला बोलते की माझ्या अंगावर पाणी उडलं. मी माझ्या दरवाजाच्या इथं पाणी ओतते, तिच्या बाजूला मी कशाला पाणी ओतू तिच्या घराच्या इथं? तेवढं मला अक्कल आहे ना. तिथे बाईला बोलले की अहो तुमच्या कुठे दाखवा मला ना, 2-3 टाइम पडले असेल एवढे. आता आपण पाणी उडतो, आपण सॉरी पाणी आपण टाकतो तर थोडंसं पडतंच ना असं 2-3 येते. तर मी बोलले की मी ती मला हसून वगैरे बोलली. तर ही तिच्या दरवाजामध्ये ती बाई बोलत होती, ती बोलती की पाणी उडलं न हे न ते न ते ते. मी म्हणलं तू मध्ये बोलायचं नाही, म्हटलं तुझा काही संबंध नाही आहे. आता हिचं आणि माझं चाललं, तू कशाला नाक खुपसते? आता माझ्या दरवाजामध्ये माझ्या मैत्रिणी येतात, बोलतात की तेव्हा पाणी वतते, गाणी लावते मुद्दाम आहे ना, हे ते काय बोलतात ते धूप वगैरे लावते. मी काय बोलत पण नाही तिला. तिच्या थोबाडाकडे बघत, माझ्या मैत्रिणी येतात तिच्या थोबाडाकडे पण बघत नाही, माहिती आहे, इग्नोर करतो आम्ही. तर तिला म्हटलं माझ्या नादाला लागायचं नाही म्हटलं. मला बडबड केली, मग मी पण सुरू झाले. तिने मला शिव्या दिल्या तर मग मी ऐकून घ्यायचं, माझी चुकी नाहीच आहे ना. तुला काय प्रॉब्लेम आहे? मी झाडून घेतलं तरी माझ्या दरवाजातला हिला प्रॉब्लेम होतो.
माझ्या बाथरूमची कोणीतरी जाळी काढून नेली, काय माहिती. इकडची आमच्या आमच्या कांदरपाड्यातली पोरं ना, मी सगळ्यांना बोलले, पोरांची कोणाची हिंमत नाही. मी सगळ्या पोरांना राखी बांधले. आज मला वहिनी वहिनी, बहीण बहीण सारखे मला बोलतात ते. आज आहे ना ratritun एवढी पोरं दारू प्यायला बसतात ना, सगळे पोरं आहेत ना घराकडे लक्ष असतात की माझ्या करती आहे ना, माझ्याकडे दरवाजामध्ये कोण येईल हे सगळं आहे ना. आज एक फोन म्हणजे ratritun जरी त्यांना आवाज दिला एवढी पोरं धावून येतील. ही कांदरपाड्यातली पोरं नाही अशी करा, आमच्या चाळीतलं कोणतरी करतंय हे. मला ती पोलीस मॅडम पण बोलली, तू ना कॅमेरा लाव इथे. हां, आणि हे लोक कोण आहेत ना, ते लोकांना कोणाला भडकून मला ना लोकांना कुठे पाप फेडतील त्या पांडुरंगाला. अरे घर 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 इथून सोड, ही जागा त्यांना उरावर घेऊन जायची. हा मेले की इथंच सगळं ठेवायचंय, कोण नाही इथून, सगळं इथंच आहे. अरे किती pareshn करतात ते, किती pareshn. अरे कुठे पाप फेडतील तुम्ही, कुठे पाप फेडणार? मी जाणार पोलीस स्टेशन, तिच्या त्या रंडीची कंप्लेंट जाऊन करणार पोलीस स्टेशनला. तिला तोंडावरती मी शिव्या दिल्या मी, कारण काय बघ, मी सरळ मार्गाने जाणारी बाई आहे. मी कोणाच्या ना घराकडे बघत नाही, कोणाच्या तोंडाकडे बघत नाही. इथं लोक तुम्ही येऊन मला pareshn करता, मी गप बसायचंय. महाराष्ट्रामध्ये मी कुठं पण राहू शकते. हा, जान्हवी शिंदे मी, जान्हवी शिंदे, मावळी आहे मी, मावळी. पुण्याकडची मी, तळेगाव दाभाडेकडची मी. माझा जन्म तिथं झालाय. मग मी महाराष्ट्रामध्ये कुठे पण राहू शकते ना. का UP वरून आली, का नेपाळवरून आले मी, का तुमच्या तिकडून कुठून आले मी? मला pareshn करतात ते. गप बसायचं नाही, गप बसणार ना मी, कारण नसताना मला कोणी पण अरे घर घर घर, इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं, तुमच्या बापाची जागा ही. हा, इथे नाही राहायची, बाहेर मला pareshn करतात ते. तिथं बसले तरी मी तिथं मंदिरच्या तिथं दिवा लावते तरी लोकांना प्रॉब्लेम्स होतो. अरे देव बसलाय तो बघतोय, झाडून घेतलं तरी ह्या लोकांना देवाची जागा आपण स्वच्छ नाही करू शकत. काय माहिती, ते बोलतात ना ते बाहेरची लोक थोडी चांगले, पण ह्यांना ना जरा आती कोणतरी ह्यांना चढवते माझ्याविषयी, काय माहिती कोण आहे. असे आग लागली पाहिजे ना, त्यांचं चांगलं होणारच नाही. आणि जे कोणी मला हाकलून लावतात ना इथून, मला बोलतात ना इथं राहायचं नाही, माझा ना ह्या लोकांना श्रापच लागणार आहे. मी कधी कोणाचं वाईट नाही चिंतलं मी, आणि माझ्या ह्या लोकांना कोणी असू दे, बाई असू माणूस असू दे, आणि यांना ना माझा ना खरंच श्राप लागणार, यांचं कधीच चांगलं नाही होणार आहे. का का व्हिडिओमध्ये मी का बोलले, कारण का हे लोक मला जाम pareshn करतात, ते जाम pareshn. माझा नवरा होता तरी ना मी ना, माझा नवरा मला बोलला मार ह्या लोकांना, मार, pareshn करू नको. 4 वेळा मी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली आहे. आता माझा नवरा नाही तर मला जाणून बुजून हे लोक pareshn करतात. ते ह्या दरवाजामध्ये ह्यांच्या मी का कोणी मला 1 रुपया आज कोणी मला खायला प्यायला आणून नाही दिलं.
मला माझं माहिती आहे मी कशी जगते, कशी राहते माझ्या मुलाला घेऊन. माझ्या ठिकाणी दुसरी कोणी असती ना, एवढी स्ट्रॉंग नसती राहिली, डिप्रेशनमध्ये गेली असती, पागल झाली असती. म्हणून ह्या लोकांना खचकते मी, एवढी स्ट्रॉंग आहे, डायरेक्टली बोलते तोंडावरती, मी घाबरत नाही कोणाला. कोण मला ना, मी एवढी मी सरळ जाणारी बाई आहे, मी कोणाच्या थोबडाकडे नाही बघत. तुम्ही लोक मला आणून देणार, मी तुमच्या बंधनामध्ये राहणार, काय संबंध? माझी मेहनत करेल, कष्ट करेल. अरे मला एक रुपया जरी नसला ना आला तर आठाण्यातून चाराण्यातून मी खुश आहे. मला लईची अपेक्षा नाही, पण माझ्या नावाची खराबी या लोकांनी केलेली आहे. सानिका असे सानिका, अरे शॉर्ट कपडे घालते म्हणून काय लोक काय पोरे काय फालतू झाल्या, बाई काय फालतू झाल्या? अशी हे दाखवती, हा दाखवणार मी, ह्याशी कपडे घालती तशी कपडे घालती. हा लहानपणापासून मी अशीच वावरली आहे, तुम्हाला काय करायचंय? हा शरीर दाखवती, शरीर दाखवती, मग काय फालतू झालंय? हा इथं राहिलेच नसते ना, दुसरीकडे कुठेतरी गेले असते राहायला मी. सगळे मला pareshn करतात, सगळे pareshn करतात. जाऊ दे बोलते, जाऊ दे बोलते, जाऊ दे बोलते, चल चल चल. आता ना तलवार काढल्याशिवाय राहणार ना मी, बस झालं आता. जाऊ दे बोलते, pareshn करते. आता एकदाच ना काहीतरी व्हायला पाहिजे. आता मी जाणार आहे, ह्याची ना गांडीची चरबीच काढणार आहे ह्या लोकांची. पुरी चाल माझ्या अंगावरती त्या दिवशी आली होती. हे नाही तर अजून एक दुसरं एक डोक्याला ताप आहे, येऊन मला pareshn करायला लागले ते. माझं घर, माझं घर, माझी ही जागा इकडून सोड, घर सोड, हे कर ते कर. हा मागून गांडुंगले करायला लागले हे लोक मला. कंटाळा आलाय, कंटाळा. जगून देत नाही मला हे लोक. तो तर गेला वरचा, माझा नवरा तर गेला वरती, तो बघतोच आहे, त्याचा श्राप यांना लागणारच आहे. मी तर बोलली होती त्याला काल, तर एवढी रडले मी, एवढी रडली, म्हणलं हो तू आत्मा अमर असतो ना, शरीर तर जळलंय. तू येतो ना इथून इथून बघायला येतो ना पोराला आणि मला येतोय ना, मग तू बदला घे ह्या लोकांचा. ratritun कांड करतात हे लोक, ratritun कांड. असे हात पाय ह्यांची तुटली पाहिजे. पण कधी कोणाचं वाईट नाही चितलं मी. घर घर घर, जागा जागा जागा, इथे नाही राहायचं, इथे नाही अरे महाराष्ट्रामध्ये मी कुठे पण राहील, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? बस झालं आता. 4 वेळ त्या दिवशी पण मी जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली. तो कुठला गुजराती पोरगा इथे येऊन आई घालायला मरतो इथे, तो भोसडीचा कुठला माहिती नाही, छोटासाच आहे. त्या मी माझ्या दरवाजामध्ये काल पाणी ओतलं, मला पागल औरत बोलला. नाही इथं आला ना, इथं आता त्याला दिसलं ना, त्याचं तंगडं तोडणार आहे मी आता.
मला तर ह्या घरात तर राहायचं नाहीच आहे. माझी मजबुरी म्हणून मी या घरामध्ये राहते. मला गरज पण नाही ह्या घरामध्ये राहायची. मी जॉबला नाहीये, बाहेर गेले ना तर मी भाडं कुठून आणू? हे लोक मला जाम pareshn करतात आहे. घर खाली कर, घर खाली कर, घर खाली कर. बोलणार नव्हते पण आता मला बोलायची वेळ आली. कुठे जाऊ त्या लहान लेकराला घेऊन? रेल्वे स्टेशन वरती राहू मी? कंटाळा आलाय, कंटाळा. कोणी इथंच ठेवणार आहे सगळं. माझं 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 काही नसतं तुमचं. जन्माला आपण आहे ना अख्खाचा नागडं उघडं आलोय आणि नागडं उघडच जाणार आहे, काहीच घेऊन जाणार नाहीये. सगळं इथंच ठेवणार आहे. आपलं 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 काही नाही, फक्त आहे ना दोन शब्द प्रेमाने बोला सगळ्यांची, हेच असतं. कधी मला नवऱ्याचं सुख भेटलं नाही. नवऱ्याने पण मला जाम pareshn केलं माझ्या लोकांनी चढून चढून. हे आहेत ना, आता नावं नाही घेत मी कोणाची. लोक बोलायची ही अशी करते, ही तसं करते, ही इथं बसली, ह्याच्याशी बोलू नको, त्याच्याशी बोलू नको. ह्यानी पण मला जाम मारलंय. अशी लोक माझ्या संसारामध्ये ना, संसार माझा ना टिकून नाही दिला, नजर लागली. आमच्या दोघांची एकमेकांची खूप भांडणं व्हायची. ह्या लोकांमुळेच माझा संसार हे झाला माहिती का. कुत्रे साले. अरे देवाने त्यांना दिलाय पाठीपोटी, त्यांना पण संसार आहे. जेव्हा त्यांचं जाईल ना तेव्हा त्यांना ना दुःख कळेल. माझ्यावरती आरोप करताय तुम्ही लोकांनी, लय आरोप केले ह्या लोकांनी. मी नावं नाही घेत कोणाची. भोसडीचे लोक मादरचोद कुठे पाप फेडतील त्या पांडुरंगाला माहिती. अरे आजूबाजूवाले इकडची लोक इतकी नीच लोक आहेत माहिती का. एवढ्या लोकांनी मला pareshn केलंय. किती सहन करायचंय मी? हा एकटी बाई माझ्या बाजूने. ह्यांना वाटलं की मला काय सपोर्ट कोणाचा नाहीये, पण मी दाखवत नाही. पुरे एक फोन काय अख्खा मी बायकांना गोळा करू शकते. मराठ्याची अवलाद आहे तुमच्यासारखी असली. इकडून अहमदाबादवरून इथून तिथून पाय इकडून आले नाही मी, माझ्या महाराष्ट्रामध्येच मी राहते. मी मराठ्याचे रक्त आहे माझ्या अंगामध्ये, तर मी काही करू शकते. मी ह्या लोकांना गप बसले मी, जाऊ दे जाऊ दे बोलते. आती होते आती होते आती होते. बस झालं आता. हिची गांडीची चरबी उतरवल्याशिवाय राहणार ना मी. एकदाच ऍक्शन, 10 वेळा मी पोलीस स्टेशनला जाऊ. मी माझ्या पोराला माझ्या पोराकडे बघू का? मी 10 वेळा पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस स्टेशनला रिक्षाने जायचं यायचं जायचं, 300-400 रुपये त्यालाच लागतात ते. ह्या लोकांना काय हसतात नुसते. अरे ही चाळ सोडून जा, ही चाळ सोड, का चाळ सोडून जाऊ मी? मी जाते चाळ सोडून. तुम्ही द्या मला पैसे, तिथं माझ्या पोराच्या शिक्षणाचा खर्च करा तुम्ही. माझ्या अंगावरती पण तुम्ही सगळं मला आणून द्या, कपडे बिपडे, घराचं भाडं पण द्या. 15,000 रुपये द्या, मी फ्लॅटमध्ये राहते. 1 BHK ला दहिसरमध्ये 15,000 रुपये भाडं आहे फ्लॅटला.
फक्त बोलायला लोक आहेत, लिहून पण द्यायचं स्टॅम्प पेपरवरती किती वर्षाचं भाडं देणार आहे ते पण. राहते जगते मी, माझी सरळ मार्गाने जाते, सुखाने राहते मी, ह्यांना देखवत नाही मला. असं आहे, माझ्यावरती का जळतात त्याला? अरे कुत्ते की मळत होऊन तुम्ही लोक मरणार. माझा तर श्राप लागणार ह्या लोकांना, खरंच सांगते. विधवा औरत आहे ना मी, विधवाचा श्राप नक्की लागणार. बाय.